नागपुरातील गार्डलाईनमध्ये अब्दुल बशीर व त्यांचे कुटुंबीय गेल्या पंच्याऐंशी वर्षांपासून राहत आहे. मात्र त्याच जागेवर मध्य रेल्वेने आपले हक्क सांगितल्यामुळे पीडित परिवाराने न्यायालयात रेल्वे प्रशासनाविरुद्ध दोन हजार बावीस मध्ये नागपूर जिल्हा सत्र न्यायालयात दाद मागितली होती. तसेच पीडित परिवाराच्या जागेचा मालकी हक्काबाबत ही जागा जिल्हाधिकारी नागपूर, महाराष्ट्र शासन यांची असल्याचं जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे दोन हजार पाच ला कळवले होते. परंतु ही जागा जिल्हाधिकारी कार्यालय नागपूर यांची नसून ही जागा मध्य रेल्वेची असल्याचा दावा रेल्वेतर्फे करण्यात आला होता. दोन हजार पाच पासून जागेचा वाद असताना मध्य रेल्वेने कधीही महाराष्ट्र शासनाकडे कोणताही पत्रव्यवहार किंवा त्यावर कुठलीच हरकत घेतली नाही. सध्या हे प्रकरण जिल्हा सत्र न्यायालयात न्यायप्रविष्ट असताना अंतिम निर्णयासाठी राखीव ठेवण्यात आलं होतं व एक मार्च दोन हजार चोवीसला तिन्ही पक्षांना बोलवून कुणीही एकमेकांविरुद्ध कोणतीही कारवाई करणार नाही असा आदेश देखील दिला होता. पण चौदा तारखेला नियमित न्यायालय सुट्टीवर असताना रेल्वे प्रशासनाने कट रचून अवैधपणे बशीर यांच्या घरावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न सुरू केलाय. नियमित कोर्ट सुट्टीवर असल्यामुळे प्रभारी कोर्टाकडे तीनच्या नंतर यथास्थिती ठेवण्यासाठी अर्ज दाखल करण्यात आला. त्यावर रेल्वे प्रशासनाने न्यायालयात येऊन सांगितले की आम्ही कुठल्याच प्रकारची कारवाई करीत नाही आहोत. त्यामुळे न्यायालयाने अर्ज पाच वाजता खारिज केला. नियमाप्रमाणे संध्याकाळी सहा नंतर महिलांना घराबाहेर किंवा पोलीस स्टेशनला बोलवता येत नाही, सोबतच अतिक्रमणाची कारवाई करता येत नाही. तरी देखील रेल्वे प्रशासनाने रात्री कारवाई सुरू ठेवली व या घरात पंचवीस लोकांपैकी बारा महिला असताना सर्वात वृद्ध पंच्याऐंशी वर्षाचे व वीस वर्षांचे नवजात बालक असूनही कारवाई केली. त्यामुळे ॲडव्होकेट राहुल झांबरे यांनी अभिजित सांबरे, ऋषिकेश सुभेदार, हर्षद जिकार यांनी नागपूरच्या सरन्यायाधीश महोदयांचे रात्री नऊ वाजता घर गाठले. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन मुख्य न्यायाधीशांनी ज्या कोर्टात प्रकरण होते त्या न्यायाधीशांना तात्काळ सुनावणी घेऊन उचित न्यायालयीन आदेश पारित करावा असे आदेश दिले व त्यामुळे चाळीस टक्के घर हे तुटण्यापासून वाचले. दुसऱ्या दिवशी नियमित न्यायालयाने रेल्वेच्या कारवाईवर ताशेरे ओढले. तसेच पीडित अब्दुल जाहीर यांनी तहसील पोलिसात रेल्वे प्रशासनाविरुद्ध Rajesh Chikhale, senior D E N Y officer, railway minister Meena, railway protection force व त्यांच्यासोबत असलेली त्यांची संपूर्ण टीम जे सहा नंतर घरातील बायांना जबरदस्ती बाहेर काढणे व प्रशासकीय बळजबरी करणे यावर गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी करण्यात येत आहे. व सामान्य जनतेसाठी पण न्यायव्यवस्था चोवीस तास काम करू शकते हे उदाहरण मुख्य प्रधान न्यायाधीश महोदयांनी नागपूरच्या जनतेसमोर ठेवले व एका कुटुंबाला बेघर होण्यापासून वाचवले. यासाठी परिवाराकडून तर शब्दातून व्यक्त होताच येत नाहीये यासाठी परिवाराकडून तर शब्दातून व्यक्तच होता येत नाहीये, पण नागपूरकरांकडूनही न्याय प्रणालीवर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे व विश्वास देखील दृढ होत आहे.
मोहम्मद इरफान है और मैं इसी घर का मेंबर हूँ. हमने ये जो कार्रवाई हुई थी, इसके लिए मीडिया कुछ मीडिया रिपोर्टर्स को बुलाए थे यहाँ पे. उसमें से कुछ S N N T V के लोग आए हुए थे. उनमें से एक पत्रकार को यहाँ के पुलिस वालों ने धक्का मार के हकाला और बोला कि तुम्हारे को यहाँ परमिशन नहीं है आने के लिए.
और उन्होंने बोला कि हमें परमिशन की ज़रूरत नहीं है, हम मीडिया वाले हैं। तो बोले जाओ सुप्रीम कोर्ट से लेके आओ कि तुम यहाँ पे वीडियो रिकॉर्ड कर सकते हैं करके ये बोला। और बाकी पुलिस वालों को बोले कि इनको धक्का मार के बाहर करो यहाँ से। तो मैं खुद वहाँ पे खड़ा हुआ था और मैंने ही उनको अंदर बुलाया था।
और हम सब गवाह हैं।
आपका नाम क्या है?
मेरा नाम मोहम्मद इरफान है।
मोहम्मद इरफान. आ, आप क्या बताना चाहेंगे?
मैं भी यही बताना चाहती हूँ कि जो लोग हमारे लिए मदद के लिए बुलाए गए थे, हमने बुलाए थे उनको हमारी मदद के लिए, जैसे एस एन एस चैनल वगैरह वाले हैं और भी चैनल वाले हैं, उनके साथ भी उन लोगों ने यही बदतमीजी करी है। वो उनको हमारे तक पहुँचने नहीं दे रहे थे कि नहीं वहाँ तक तुमको परमिशन नहीं है, तुम किसी से लिखवा के लाओ करके, कोर्ट से ऑर्डर लाओ या सुप्रीम कोर्ट से ऑर्डर लाओ या किसने दिया उनको भी बताओ हमको। इस तरीके से उन लोगों को भी धक्का मुक्की करें, उनको भी खींच पकड़ करें और उनको आने नहीं दे रहे थे हमारी मदद करने के लिए। की वजह से हमको बहुत ही सहयोग मिला और बहुत हमको सपोर्ट मिला उनसे। आज
बुलडोज़र लेके आए तो उस समय जो ऑफिसर थे उनके साथ में mister Rajesh Chikhale, senior D N, mister Gopal divisional engineer, mister Paras Kaskar उनके लॉ ऑफिसर, और जो मीना मिस्टर मीना जी आर पी एफ के जो हेड थे उनके, वो सब के सब साथ में थे और वो हमारी किसी रिक्वेस्ट को मान नहीं रहे थे। उस दिन ऐसा लगा जैसे मोहल्ले वगैरह में नहीं कि गुंडागिरी करके लोग किसी का प्लॉट कब्जा कर लेते, बिल्कुल वो ऐसा ऐसा लगा कि ऐसा कब्जा करने के लिए चाहिए। कानून कायदे को तो बिल्कुल उन्होंने साइड में रख दिया था और ना वो कलेक्टर के लेटर्स को मान रहे थे। मैंने उनको बोला भी, मतलब आप रेलवे के ऑफिसर है, इसका ये मतलब नहीं कि आप कलेक्टर से ऊपर हो गए या कानून कायदे से भी ऊपर हो गए। लेकिन वो बिल्कुल बिल्कुल मानने को तैयार ही नहीं थे। बिल्कुल ऐसा लगा ये गुंडागर्दी कर रहे हैं और ये अभी कब्जा करके जाएंगे।
अभी आपका घर तोड़ा तो क्या डिमांड?
सिक्सटी परसेंट घर तोड़ा उन्होंने, ये तो कोर्ट ने भी मान लिया है और कोर्ट ने बहुत फटकार लगाई है हमारे सामने, हम सब हुआ ये, और कोर्ट ने बहुत फटकार लगाया उनको। अभी ये तो खैर हमारे ऊपर उन्होंने गुंडागर्दी की, कुछ मीडिया कर्मियों को मालूम पड़ा, वो बेचारे सुबह से पहुंच गए वहाँ पे, वो कवरेज करने लगे, हमसे भी क्वेश्चन किया उन्होंने, रेलवे से भी क्वेश्चन किया, उनके अधिकारियों से क्वेश्चन किया, वो उनको भी नहीं मान रहे थे। और मीडिया कर्मचारियों को भी जैसा हमको धकेला उन्होंने, खदेड़ा, वैसा वो मीडिया कर्मचारियों को भी उन्होंने खदेड़ा। वहाँ पे मिस्टर सैयद काजी करके एक एन एन टी वी से आए थे जो कवरेज ले रहे थे, उनको तो उनकी यहाँ तो बहुत बुरी हालत किया उन्होंने।
कोर्टाच्या ऑर्डर दरवाजे उघडले व जे पण इलिगल कामं सुरू होते त्या ना- कामाला स्थगिती दिली तेवढ्या रात्री व खरोखर न्यायदेवताची भूमिका त्यांनी निभवली. प्रकरण असं आहे की हे अब्दुल बशीर आहे, हे अ- अब्दुल जहीर आहे, हे माग यांचा परिवार मागील पंच्याऐंशी वर्षापासून त्या जागेवर राहत आहे.
अब्दुल ज़हीर।
दोन हजार पाचमध्ये यांना माहीत पडलं की ती जागा रेल्वेची नसून राज्य शासनाची आहे आणि राज्य शासनाने त्याच्यात त्यांना स्पष्टपणे सांगितलं आहे की बा तुम्ही इतक्या वर्षापासून राहून राहिले तर तुम्ही आम्हाला अप्लिकेशन करून ही जागा रेग्युलराईज पण करून घेऊ शकता. त्यानंतर रेल्वेने त्या ऑर्डरला कधी चॅलेंज केलं नाही, त्या ऑर्डरला कधी करस्पॉन्ड केलं नाही. आणि आताच रेल्वेचं म्हणणं आहे की नाही, तुम्ही पहिले आम्हाला पैसे घे देत होते तुम्ही लीजचे, तर ते त्या पै लीजचे पैसे आम्हाला पुन्हा द्या, नाही लीजचे पैसे नाही, आम्हाला जागाच द्या, पैसे नाही जागा पाहिजे. पण आता ती जागा राज्य शासनाची असल्यामुळे रेल्वेचा तिथं कुठलाही अधिकार नाही आहे. रेल्वे ही अनधिकृतपणे त्या जागेचा कब्जा घ्यायसाठी चौदा तारखेला हे सगळं षडयंत्र रचलं गेलं, जेव्हा की एकोणीस तारखेला या प्रकरणाचा अंतिम निकाल जाहीर होणार होता एकोणीस तीनला, आणि चौदा तीनला एवढी काय अर्जन्सी पडली जेव्हा की एक तीन दोन हजार चोवीसपासून हा अंतिम निर्णयासाठी राखीव आहे प्रकरण, त्यामध्ये त्यांनी कधीच कारवाई नाही केली इतक्या दिवसात. पण चौदा तारखेला न्यायालय सुट्टीवर असताना एक षडयंत्र रचण्यात आले व त्या रचनेअंतर्गत यांच्या घरी बुलडोजर, आर पी एफ आणि सगळ्यांनी अतिक्रमण कारवाई करण्यासाठी सकाळी आठ वाजता गेले. आम्हाला जसं माहीत पडलं आम्ही अकरा वाजता कोर्टात गेलो, पण कोर्ट रजेवर असल्यामुळे दुसऱ्या कोर्टाकडे चार्ज होता. तिथे आम्हाला अप्लिकेशन करता करता साडेतीन चार वाजले. पण त्या कोर्टाला रेल्वेने मिसगाईड केले की नाही बा आम्ही तिथे कुठलीच कारवाई करत नाही आहे व आम्ही कुठली कारवाई करणार नाही आहे. असंच मौखिकरित्या यांनी इन्चार्ज कोर्टाला पण हमी दिली होती की आम्ही जजमेंटपर्यंत कुठलीच कारवाई करणार नाही. त्यामुळे कोर्टाने त्यावेळेस कुठलेही स्थगिती किंवा संरक्षण आम्हाला दिलं नव्हतं. त्याचा गैरफायदा घेत या लोकांनी चौदाला कोर्टाला दुसऱ्या कोर्टाला मिसलीड केलं आणि त्यांच्याकडून रिजेक्शनचा ऑर्डर घेतला. आता रिजेक्शनचा ऑर्डर हा पाच वाजता लोड झाला. नियमाप्रमाणे अंधारानंतर तुम्ही कुठलीच अतिक्रमण कारवाई किंवा कोणाला घ घराच्या बाहेर काढू नाही शकत. आणि त्यातल्या त्यात यांच्या घ घरामध्ये एकूण चोवीस पंचवीस लोकं राहतात, त्यापैकी तेरा महिला आहे. त्या महिलांना रात्री आर पी एफनी, महिला कर्मचारी असतील तरी काय, पण सहा वाजता नंतर कुठल्याही जब कुठल्याही महिलेला पोलीस स्टेशन किंवा कुठे हात लावता येत नाही.